नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. रायगड जिल्हा गावकामगार पोलीस पाटील संघ सन्मान सोहळा आणि मेळावा संपन्न याचाच आढावा घेतलाय माणगाव येथील आमचे प्रतिनिधी राम भोस्तेकर यांनी. रायगड जिल्हा गावकामगार पोलीस पाटील संघ यांचा सन्मान सोहळा आणि जिल्हा मेळावा 6 जुलै रोजी माणगाव शहरातील कुणबी भवन समाज सभागृहात पार पडला. यावेळी सत्कार मूर्ती म्हणून गावकामगार पोलीस पाटील संघ महाराष्ट्र राज्य अध्यक्ष बाळासाहेब शिंदे पाटील, महाराष्ट्र राज्य सचिव कमलाकर मांगले पाटील हे लाभले होते. पोलीस पाटील हे गाव ते पोलीस प्रशासन यामध्ये सुदैव दुवा म्हणून काम करत असतात. अशा पोलीस पाटलांचा सन्मान यावेळी करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर जिल्हा अध्यक्ष संतोष दळवी, रायगड जिल्हा कार्याध्यक्ष चंद्रकांत चेरफळे, सचिव कुणाल लोंढे, उपाध्यक्ष दिनेश पाटील, सहसचिव रवींद्र आयरे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य दिनेश टेंबे, ढेणे पाटील, माणगाव तालुका अध्यक्ष जलील फिरफिरे व रायगड जिल्ह्यातील बहुसंख्य तालुका कमिटीचे पदाधिकारी आणि सदस्य तसेच पोलीस पाटील उपस्थित होते.